बाजूला व्हा सगळे, बाहेर व्हा.
निकालाचा बादशाह म्हणून त्याची ओळख आहे. तोंडावर निकाल घेणार का तर घेणार.
ओरडू नका, ओरडू नका, शांतता शांतता, ओरडायचं नाही कोणी अजिबात.
वळवा चला सेमी फायनल या मैदानातील दोन वळवा.
दोन गाड्या द्यायच्यात आपल्याला, दोन गाड्या.
सुटला पाटील बाबा उत्सव निमित्त भव्य आणि दिव्य असं वडकीकरांचं मैदान आणि या मैदानातील पहिला सेमी सुटला. पहिल्या सेमीमध्ये सात गाड्या आणि सात गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर अतिशय सुंदर अशी लढत झाली.
पड्याल्या कडाला पडदे पनवेलकर, आड्याल्या कडाला वडकीकर आणि त्याच्या आड्याल खडक वासलाकर.
ए उड्या एकाने सुद्धा मारायच्या नाही.
सगळ्यांनी बाजूला व्हा तिथून.
चला बाजूला व्हा सगळे, बाहेर व्हा.
निकालाचा बादशाह म्हणून त्याची ओळख आहे. तोंडावर निकाल घेणार का तर घेणार.
ओरडू नका, ओरडू नका, शांतता शांतता, ओरडायचं नाही कोणी अजिबात.
वळवा चला सेमी फायनल या मैदानातील दोन वळवा.
दोन गाड्या द्यायच्यात आपल्याला, दोन गाड्या. पहिला आणि दुसरा, पहिला आणि दुसरा दोन्ही बघा.
क्वार्टरचं पण बघा, क्वार्टरचं.
सेमी फायनल एकचा निकाल निकाल निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न पाटील बाबा प्रसन्न साहेबराव तात्या गायकवाड वडकी मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला.
ए बाळ्या येऊ का तुझ्या का?
विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला.